नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Maratha आरक्षणासाठी 29 ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात पुन्हा मुंबईत आंदोलन करण्याचा इशारा आज देण्यात आलाय. अंतरवाली सराटी येथे झालेल्या पत्रकार परिषदेत मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी हा इशारा दिला आहे.
आज आपण पत्रकार परिषद ठेवण्याचं मूळ कारण तुम्हाला प्रथम सांगतो. मराठा समाजाच्या ज्या नोंदी सापडल्या, प्रथम तर माननीय सन्माननीय न्यायमूर्ती संदीपजी शिंदे साहेब जी समिती गठीत केली होती त्यांचं तोंड भरून कौतुक करतो समाजाच्या वतीनं की त्यांनी तो अहवाल दिलाय. आता तो सरकार स्वीकारणार सुद्धा, त्यात काही दुमत असायचं काही कारण नाही. प्रथम त्यांचं कौतुक आणि त्यानंतर सरकारचं सुद्धा की मनापासून खूप खूप तुमचंही कौतुक. पण जे आरक्षणाचा लढा हा 29 ऑगस्ट 2023 पासून सुरू आहे, ज्या आमच्या मूळ मागण्या आहेत त्या मात्र आणखीनही पूर्ण झालेल्या नाही आहे. 2 वर्षापासून सलग या समाजाचा संयम, स्वतःच्या लेकराचं भविष्य धोक्यात असताना, अस्तित्व धोक्यात आलेलं असतानाही या आरक्षणापायी नसल्यामुळं तरीही आम्ही 2 वर्ष होत आलेत आता 29 ऑगस्टला की संयमानं घेत आहे. आता 30 तारखेला जानेवारीच्या उपोषण मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून सोडलं गेलं. त्यावेळेस सांगितलं होतं की आपण सगळे प्रतिनिधी बांधवही त्याला साक्षीदार आहेत आणि मराठा समाजही राज्यातला 7 करोड मराठा समाज साक्षीला आहे. 4 दिवसात 4 मागण्या ह्या तातडीनं तात्काळ, सॉरी 4 मागण्या ह्या तात्काळ त्याची अंमलबजावणी केली जाईल असं सांगितलं होतं. आणि राहिलेल्या 4 ते 5 मागण्यासाठी 2 ते 3 महिन्याचा वेळ देऊ असं सांगितलं होतं. परंतु पूर्ण 3 महिने आज झाले. 2 ते 3च म्हणले होते तरी आम्ही 2 महिने धरले नाही, 3 महिने पकडले. तर आज 30 एप्रिलला 3 महिने पूर्ण झालेत, कुठल्याही मागणीच्या बद्दलची अंमलबजावणी आतापर्यंत झालेली नाही. ना तात्काळ करतो म्हणले त्याची पण नाही, आणि त्याच्यानंतरच्या राहिलेल्या 4-5 मागण्या 3 महिन्यात करू म्हणलं होते, त्याची पण नाही. म्हणून आता शेवटी काय असतं, एक समाजाचं भविष्य मला बघायला लागतं, समाजाच्या लेकराच्या अडीअडचणी बघावं लागतात. संयम तरी आम्ही किती दिवस धरायचा, म्हणून आता शेवटी आम्ही या विषयात आलोय की आता आपण प्रचंड मोठा उठाव केला पाहिजे आणि आता तो आम्ही करणार आहे. 29 ऑगस्ट 2025ला 2 वर्षे पूर्ण व्हायला लागले त्या आंदोलनाला, तरीही सरकार आणखीनही दखल घेत नाहीये, कोणत्याही अंमलबजावणी करत नाहीये. म्हणून आम्ही असा निर्णय घेतलाय की ही हल्ला आहे, आता लगेच घ्यायचा होता, परंतु हा प्रचंड भ्याड हल्ला झाला, त्यामुळं देशाच्या धर्माचं सुद्धा आपण हित बघितलं पाहिजे. म्हणून आता आम्ही त्याच्यामध्ये असा एक थोडासा निर्णय केलाय की 29 ऑगस्ट 2025ला मुंबईत आम्ही जाणार. 29 ऑगस्टला मुंबईत आम्ही जाणार. चलो मुंबईचा नारा आजपासून आम्ही आता समाजानं दिला. आता मुंबईत गेल्याशिवाय पर्याय नाही, त्याशिवाय हे आमच्या मागण्या पूर्ण करत नाही. हे याच्यावरती आम्ही आता फायनल निर्णय केलेला आहे की 29 ऑगस्टला मुंबईत आम्ही जाणार आहे.
चंदनझिरा पोलीस ठाणे हद्दीतील संभाजीनगर रोडवरील फेज 3 MIDC परिसरातील खदानीमध्ये पाण्यात बुडून एका तरुणाचा मृत्यू झालाय. या प्रकरणात चंदनझिरा पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
जालना अग्निशामक विभागाच्या वतीने छत्रपती संभाजीनगर रोडवरील फेज 3 MIDC Jalna येथील खदानीमध्ये 28 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास रेस्क्यू करत चंदनझिरा परिसरात राहणाऱ्या 27 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला होता. या तरुणाचा मृतदेह बाहेर काढण्यासाठी अग्निशमन विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मदतीने रेस्क्यू करत मृतदेह बाहेर काढण्यात आलाय. हे रेस्क्यू ऑपरेशन अग्निशमन अधिकारी माधव पानपट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक अग्निशमन अधिकारी संदीप दराडे, वाहनचालक विनायक चव्हाण, फायरमन नागेश घुगे, संतोष काळे यांनी केले.
पुढील काही दिवसात तापमानामध्ये अधिक प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. नागरिकांनी काळजी घ्यावी तसेच उष्णतेच्या लाटेपासून बचाव करण्यासाठी खबरदारी घ्यावी असे आवाहन दीपक हॉस्पिटलचे मुख्य संचालक डॉक्टर संजय राख यांनी केलं आहे.
मागील 5 दिवसांपासून जालना शहरात सूर्य आग ओकत आहे. आता पुन्हा बुधवारपासून 3 दिवस उष्णता वाढण्याचा अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलाय. 2 मे पर्यंत तापमान 43 अंशापर्यंत जाण्याचा अंदाज हवामान तज्ज्ञांकडून व्यक्त करण्यात आलाय. यंदाच्या उन्हाळ्यात जिल्ह्याच्या तापमानात सुमारे 4 ते 5 अंशाची वाढ झाली असल्याचं दिसून येत आहे. मंगळवारी जिल्ह्याचे तापमान 42 अंश सेल्सिअस नोंदवले गेले. मागील आठवड्यात उष्णतेचा येलो अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आला होता. आता पुन्हा 29 एप्रिल ते 2 मे पर्यंत उष्णतेची तीव्रता वाढण्याचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. यामुळे पुढील 3 दिवस कमाल तापमान 42 अंशाच्या वर जाण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सरासरी जेव्हा 40 डिग्रीपेक्षा तापमानात वाढ होते तेव्हा हे मनुष्य प्राण्याला सोसण्याच्या वर जाते. त्यामुळे ऊन लागल्यामुळे उष्माघात किंवा सनस्ट्रोक होण्याची शक्यता वाढत असते. हीट स्ट्रोक किंवा सनस्ट्रोक अतिशय घातक प्रकार असून यामुळे माणसाच्या जीविताला धोका असू शकतो. त्यामुळे नागरिकांनी शक्यतो घराबाहेर पडू नये. कामकाजानिमित्त घराबाहेर पडताना डोक्यावर टोपी किंवा पांढरे शुभ्र उपरणे बांधून आणि डोळ्याला सनगॉगल लावूनच घराबाहेर पडावे. उष्णतेमुळे तब्येत बिघडल्यानंतर तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. उष्णतेच्या या दिवसात वारंवार थंड पाणी प्यावे, तसेच दही, ताक, लिंबू सरबत इत्यादी थंड पेय पदार्थांचे सेवन करावे असं आवाहन दीपक हॉस्पिटलचे मुख्य कार्यकारी संचालक डॉक्टर संजय राख यांनी केलं आहे.
उन्हाचा पारा हा वाढत चालला आहे. हवामान खात्याने वर्तवले की 29 ते 2 मे पर्यंत तापमानात अधिक वाढ होणार आहे. नागरिकांनी काय खबरदारी घेतली पाहिजे असं?
सध्या तापमान वाढलेलं आहे. 40, 41, 42 डिग्री सेंटीग्रेडपर्यंत तापमान वाढत आहे. अपेक्षित आहे पुढच्या 2 ते 4 दिवसात हे 43, 44 पर्यंत पण जाऊ शकेल. जेव्हा तापमान 40 डिग्रीच्या वर जातं, हे मनुष्य प्राण्याला सोसण्याच्या वर जातं. ह्यावेळेस हीट स्ट्रोक, उष्माघात किंवा त्याला सनस्ट्रोक असं सुद्धा इंग्रजीमध्ये शब्द आहे, होण्याची शक्यता असते. ह्यासाठी शक्य झालं तर उन्हाच्या पाऱ्याच्या वेळेस सकाळी 11 ते संध्याकाळी 4 पर्यंत बाहेर जायचं टाळावं. प्रत्येकालाच हे जमत नाही, कारण आपल्याकडे अनेक व्यक्ती आहेत ज्यांना शेतीचे कामं असतात, बांधकामाचे कामं असतात, रोडचे कामं असतात, त्याच्यामुळे त्यांना काम करावं लागतं. त्यांनी अशा वेळेस खबरदारी घ्यावी की डोक्यावर काही ना काहीतरी टोपी किंवा गमछा किंवा उपरणं काहीतरी बांधावं, कानांना सुद्धा प्रोटेक्शन द्यावं. आणि ह्याबरोबर जर हे थोडंसं ओलं केलेलं असेल तर थोडंसं थंड राहतं. शक्य जर बाहेर जाणं टाळताच येत नसेल तर, नाही तर शक्यता आहे शक्य बाहेर जाणं टाळावं. थंड हवेच्या किंवा थंड जागेच्या ठिकाणी बसता येतं, एक झाडाच्या सावलीमध्ये बसता येतं. आणि सारखं सारखं पाणी पिणे, आणि त्या साधं पाणी नाही, त्या पाण्यात जर मीठ टाकलेलं असेल तर त्याचा फायदा होतो. कारण डिहायड्रेशनमध्ये जेव्हा घाम जास्त येतो या गरमीमुळे, त्यावेळेस आपल्या शरीरातून क्षारसुद्धा बाहेर निघतात. त्यामुळे मीठ टाकलेलं किंवा साखर टाकलेलं लिंबू सरबत असो, ताक असो, हे पदार्थ घ्यावे. सारखं पाणी पित राहावं. या दिवसात जे बाहेर काम करतायत त्यांनी 5 ते 6 लिटर पाणी पिणं गरजेचं आहे. त्याचबरोबर थोडे शरीर आणि जर असा माणूस आपल्याला आढळला हीट स्ट्रोकमध्ये किंवा सनस्ट्रोकमध्ये, सगळ्यात पहिली गोष्ट होते माणूस ॲबनॉर्मल वागायला लागतो. दुसरी गोष्ट, त्याला चक्कर येणे, उलट्या होणे, शारीरिक तापमान वाढणे, कधी कधी झटके येणे मेंदूला जर हे हीट स्ट्रोकचे परिणाम झाले तर. असं लक्षात आलं तर त्या माणसाला पहिले सावलीत घ्यावं, थंड पाण्याने त्याचा अंग सारसा पुसत राहावं आणि त्याला कुठल्या तरी एक दवाखान्यात घेऊन जावं. ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. हीट स्ट्रोक किंवा सनस्ट्रोक हा अतिशय डेंजरस प्रकार आहे. याच्यामध्ये माणसाचं जीव जाण्याची सुद्धा शक्यता असते. ह्या काळजी आपण सर्वांनी घेणं गरजेचं आहे.
दिवसेंदिवस उन्हाचा पारा वाढत असल्यामुळे आग लागण्याच्या घटना वाढीस लागल्या आहेत. खबरदारी म्हणून नागरिकांनी आपल्या घरगुती इलेक्ट्रॉनिक साधनांचा वापर योग्य तो करावा, असं आवाहन अग्निशमन विभागाच्या अधिकाऱ्यांनी केलं आहे.
उन्हाचा पारा दिवसेंदिवस वाढत चालला असून रखरखत्या उन्हामुळे बऱ्याचशा आग लागण्याच्या घटना वाढीस लागल्या आहे. घरगुती वापरल्या जाणाऱ्या इलेक्ट्रॉनिक साधनांमध्ये जसे fridge, cooler, AC, gas cylinder, TV, washing machine, mixer अशा इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा वापर करतेवेळी थोडी खबरदारी घेऊन या साधनांचा काळजीपूर्वक वापर करावा. कदाचित आग लागल्यास तत्परतेने 101 नंबर डायल करून त्वरित अग्निशमन विभागाला फोन करावा. सध्या या वाढत्या उन्हाच्या पाऱ्यामुळे घरगुती वापरात येणाऱ्या साधनांचा वापर जपून करावा, असं आवाहन अग्निशमन विभाग प्रमुख माधव पानपट्टे यांनी केलंय.
दिवसेंदिवस हा उन्हाचा पारा वाढत चाललाय आणि या उन्हाच्या पारामध्ये बऱ्याचशा आग लागण्याच्या घटना घडतात. या संदर्भात काही आव्हान वगैरे करणार का आपण खबरदारीच्या संदर्भात?
मागील एक महिन्यापासून ते 15 दिवसापासून ऊन हे प्रखर पडत आहे व तापमान पण वाढलेलं आहे, उष्णता पण जास्त झालेली आहे. त्या अनुषंगाने लोकांनी आपल्या घरातले काही साधने असतील, जसे fridge, cooler, AC, TV अनेक साधन, मिक्सर वगैरे किंवा वॉशिंग मशीन अशा वस्तूंचा वापर करते वेळेस थोडा काळजीपूर्वक करावे, त्याच्यामुळे इलेक्ट्रिक लोड जास्त प्रमाणात होतोय, म्हणजे AC वगैरे असं वापरल्यामुळे. आणि जो लोक निष्काळजीपणे असे कामं करतात किंवा होतात, जे आपल्या नकळत चुकीमुळे, निष्काळजीपणामुळे आपल्या घरामध्ये आग लागण्याची शक्यता आमच्या निदर्शनात बऱ्याचदा आलेली आहे. अशी घटना पुनःच होऊ नये, जालन्यामध्ये आपल्या अशा घटनाच्या कमीत कमी व्हाव्यात या अनुषंगाने जालन्यातील सर्व लोकांना, जनतेला माझं आव्हान आहे की आपले जे इलेक्ट्रिक साधन असतील, काही गॅसेस वगैरे काय असतील तर ते योग्यरित्या व जेव्हा गरज भासेल तेव्हाच वापरायचे आणि ज्यावेळेस त्याचे मेन स्विचपासून त्यांना बंद करायचे. आणि जर यदा कदाचित घटना घडली किंवा झाली तर पॅनिक होऊ नये, त्यांनी थोडा धीर धरावा आणि लगेच फायर ब्रिगेडला तात्काळ जितकं लवकरात लवकर होईल कळवावे. सदर घटनेवर आम्ही मोठ्या प्रमाणात तयारी केलेली आहे की अशी घटना घडल्यास तात्काळ आम्ही सर्व्हिस देऊन तिथली आग आटोक्यात आणून किंवा तिथे जीवित किंवा इतर कुठली हानी, वित्तहानी किंवा आर्थिक हानी होऊ नये व तिथल्या लोकांना आमची सर्व्हिस चांगल्या प्रकारे देण्याची आम्ही पूर्तता करतो. तरी जालनावासियांना मला एवढंच सांगायचं आहे की आज उन्हाचा तडाखा मोठ्या प्रमाणात आहे. उन्हाळ्यात बाहेर पण जास्त प्रमाणात तुम्ही बाहेर फिरू नका आणि इलेक्ट्रिक साधनाचा फार जपून वापर करा. तर थोडासाही स्पार्क वगैरे होत असेल, काय वाटत असेल तर इलेक्ट्रिशियनला बोलवून ते लगेच तात्काळ दुरुस्ती करून घ्या. त्याच्यावर दुर्लक्ष करू नका, त्यापासून दुर्घटना होण्याची शक्यता टाळता येत नाही. आणि आपल्या घरगुती साधनाचे जे गॅसेस आपण वापरतो, LPG वगैरे जे काय असेल त्यांचा योग्यरीत्या वापर करा. सिलेंडरच्या मेन स्विचपासून, रेग्युलेटरपासून तो काम झाल्याच्या नंतर बंद करण्याची एक चांगली पद्धत हे करा. बहुतांश लोक वरून शेगडीवरूनच बंद करतात, ते चुकीचं आहे, ते मेथड चुकीची आहे. तर लोकांना मी सांगू इच्छितो की आपण या सर्व गोष्टींचा जर काळजीपूर्वक वापर केला, काळजी घेतलात तर दुर्घटना फार कमी प्रमाणात होईल, होणारच नाही. आणि जालनावासियांना मी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जैन संघटना महिला कार्यकारिणी जिल्हा जालना यांच्या वतीने करिअर कॅम्पस कार्यक्रमाचं आयोजन कोठारी इंटरनॅशनल स्कूल येथे करण्यात आलं होतं.
भारतीय जैन संघटना महिला कार्यकारिणी जिल्हा जालना यांच्या वतीने करिअर कॅम्पस कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून महेश माळी यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअरबद्दल आणि कोणता करिअर निवडावे, कोणत्या विषयात करिअर घडू शकते, विद्यार्थ्यांना कोणत्या विषयात आवड आहे त्याच विषयात आपलं करिअर करण्यासाठी प्रयत्न करावे या विषयाचे मार्गदर्शन त्यांनी केलं आहे. विद्यार्थ्यांनी सोशल मीडियापासून दूर राहावे. सोशल मीडियापासून जर आपण दूर राहिलो तरच आपण आपल्या करिअरमध्ये यश संपादन करू शकतो, असं देखील ते यावेळी म्हणाले आहे. यावेळी BJSचे प्रदेश उपाध्यक्ष विनयजी कोठारी, प्रोजेक्ट मॅनेजर तृप्ती कोठारी, रुपाली राका, दीपाली कुचेरिया तसेच BJS महिला अध्यक्ष सरिता कुचेरिया, सेक्रेटरी मोनिका गोलोच्छे, हर्षिता पाटणी, रश्मी पहाडे, अर्पिता पाटणी यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन कोमल जोगड यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी कोठारी इंटरनॅशनल ड्रीम स्कूलचे सर्व टीम आणि प्राचार्य मार्ली मनास यांनी देखील मोठं सहकार्य केलं आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा.
डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध. वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध. क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari international dream school, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.